नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की तारखेप्रमाणे जेव्हा तिथीप्रमाणे जेव्हा शिवजयंती झाली त्या दिवशी हिंदुत्ववादी संघटनांकडून औरंगजेबाची कबर काढण्यासाठी निषेध असं आंदोलन करण्यात आलं संभाजीनगर या ठिकाणी आणि त्याचा पडसाद त्याला काउंटर करण्यासाठी नागपूरमध्ये दंगल उसळली. सुरुवातीला ती दंगल वेगवेगळ्या जमावाकडून झाली असं सांगण्यात आलं आणि त्याचं रूपांतर नंतर हिंदू मुस्लिम या दंगलीमध्ये झालं. प्रचंड अशी जाळपोळ झाली, लोकांची नुकसान झालं, लोकांच्या गाड्या फोडल्या गेल्या, लोकांची गाड्या जाळल्या गेल्या, <clears throat> लोकांची घरं जाळली, पोलिसांवर वार झाले. पोलिसांवर जेव्हा वार झाले त्यांचा जीव जाता जाता वाचला. पण आपण सतर्क आहोत का? कारण ही जी जिहादी प्रवृत्ती आहे ती खूप अशी आपल्या देशाला, आपल्या राष्ट्राला आणि आपल्या राज्याला खूप घातक आहे. कारण इस्लाम हा नेहमी वाढवण्याच्या प्रयत्नात असणारे लोक कोणताही मुद्दा उचलतील आणि दंगल भडकवून आणतील, कारण त्यांच्यासाठी औरंगजेब अजूनही त्यांचाच बाप आहे. तुम्ही जर बघितलं की वारिस पठाण हे MIMचे नेते आहेत आणि त्यांनी छावा चित्रपटातील अक्षय खन्ना यांनी औरंगजेबाची भूमिका केली होती, त्याला भेट दिली आणि कॅप्शन टाकलं की अक्षय खन्नाच्या ऐवजी जर दुसरा कोणता ऍक्टर जर असता तर. पण अक्षय खन्नानी उत्तम अशी ऍक्टिंग केलेली आहे हे सर्वांना माहीत असेल छावाच्या निमित्ताने. पण वारिस पठाण यांना इतकी खाज आहे की ते पहिले औरंगजेबाचा लीड रोल करणाऱ्याला भेटले का, तर त्यांचं औरंगजेब प्रेम अजूनही उफाळून बाहेर पडलं. तर ही जी दंगल झाली ती औरंगजेबाच्या कबरीवरून झाली, कबर पाडण्यावरून झाली आणि त्या दंगलीमध्ये सर्वांचंच नुकसान झालं. हिंदू खरंच सुरक्षित आहेत का असा प्रश्न तिकडे विचारला जातो आणि हा प्रश्न विचारण्यासाठी कोण येतं तर अर्चना तिवारी, जी दुसऱ्या राज्यातली आहे, पत्रकार दिल्लीतली आहे, दिल्लीवरून इकडे येते, हिंदूंना प्रश्न विचारते, त्यांच्या मोहल्ल्यात जाते, त्यांना प्रश्न विचारते. ते असं सांगतात की कोई तो नारेबाजी की जा रही थी, कोणसी तो जय भवानी जय शिवाजी. पण जर जय भवानी जय शिवाजी जर नारेबाजी केली जाते तर तुमच्या पोटात दुखतं का?
तुम्हाला राग का येतो? तुम्ही तर म्हणता महाराजांच्या सैन्यात मुस्लिम सरदार होते, मग जय भवानी जय शिवाजी या नाऱ्याचा, या घोषणेचा तुम्हाला त्रास का होतो? ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. पण अजूनही आपण झोपलेलो आहोत, आपण इतके शांत आहोत आणि इतके शंड झालेलो आहोत की आपल्याला आपल्या दारात येणाऱ्या शत्रूची सुद्धा भनक सुद्धा नाहीये. त्यामुळेच ह्या गोष्टी घडून येतात आणि ह्याला कारणीभूत देखील आपणच आहोत, राजकारणी आहेत. कारण विरोधक बोलतात की हे जे षडयंत्र होतं हे सत्ताधाऱ्यांचे आणि सत्ताधारी बोलतात हे षडयंत्र राजकारण्याचे. ह्याच्यासाठी जबाबदार कोण? फडणवीस, नितेश राणे, एकनाथ शिंदे, sharad pawar अशी खूप नावं आपल्या डोक्यात फिरत असतात. कारण आपण कोणत्याही प्रकारे कुणाचाच उदो उदो करत नाही. आपण नेहमी सत्य मांडण्याचा प्रयत्न करत असतो आणि खरी परिस्थिती काय हे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तिकडे पोलिसांवर अत्याचार झाले, पोलिसांवर हल्ले झाले. जर पोलिसांना जर स्वतःवर जर हल्ले होत असतील तर पिस्तूल काढायला परवानगी लागत असेल तर आपण एक सामान्य माणूस म्हणून खरंच सुरक्षित आहोत का? उद्या जर ह्या गोष्टी घडल्या तर आपण त्यासाठी तयार आहोत का? आपण पुढच्या पिढीला काय सांगणार आहोत? पुढच्या पिढीने काय घ्यायचं आहे? पुढची पिढी खरंच सुरक्षित आहे का? की आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे त्याची आपल्याला खरंच जाणीव आहे का? कारण स्वातंत्र्य आपल्याला फुकट मिळालेलं आहे आणि या फुकट मिळालेल्या स्वातंत्र्याची आपल्याला काहीच लाज वाटत नाही, म्हणूनच या गोष्टी घडून येतात. नेहमी सांगितलं जातं की आपल्या देशात या अशा गोष्टी घडल्या नाही पाहिजेत, पण त्यासाठी आपण काय उपाययोजना करतो, सरकार काय उपाययोजना करतं की नेहमी दंगली घडत राहणार, जाळपोळ होत राहणार आणि सामान्य माणूस त्याच्यामध्ये पिचला जाणार. कारण नुकसान जे झाले ते सामान्य माणसाचं झालेलं आहे. त्याच्या गाड्या जाळल्या गेल्या, त्याची घरं जाळली गेलेली आहेत. इतक्या वर्षाची, इतक्या महिन्याची, इतक्या आयुष्यभराची कमाई त्याची फुकट गेलेली आहे. आणि ह्याला जबाबदार कोण? आणि यावर मंत्री जितेंद्र आव्हाड म्हणतात की जे दगड आणले गेले हे दगड कन्स्ट्रक्शन साईटचे होते, मग कोणतं असं बांधकाम करणार होते की त्या दगडांचा वापर इकडे नागपूरमध्ये करण्यात आला आणि आपल्या आया बहिणींवर, आपल्या नागरिकांवर, आपल्या लोकांवर हल्ले करण्यात आले, डोकी फोडण्यात आली.
त्याच्यामध्ये खूप अशा लोकांचा नाहक जीव गेलाही असेल, जखमी झाले असतील, सगळे झाले असतील. उद्या एकमेकांची तोंड बघायचे प्रत्येकाला, पण आपण अजूनही या विचारातून बाहेरच पडत नाही आहोत. धर्म प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म हा प्रिय असतो, पण आपल्या धर्माचा प्रचार करण्यासाठी मारून मुटकून का होईना, आपल्या धर्माचा प्रचार करण्यासाठी, इस्लामचा प्रचार करण्यासाठी आणि सरकार हिंदुत्ववादी असून सुद्धा जर हिंदूंवर हल्ले होत असतील तर माननीय मुख्यमंत्री Devendrafadanvis यांनी देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण तुम्ही मुख्यमंत्री सोबत गृहमंत्री देखील आहात, तुमच्यावर मोठी जबाबदारी आहे आणि तुमच्या नागपूरमध्ये, आपल्या नागपूरमध्ये जर ह्या गोष्टी घडत असतील तर सामान्य माणूस, सामान्य हिंदू खरंच सुरक्षित आहे का? आणि औरंगजेबाची कबर आज न उद्या पडेल की नाही हा प्रश्न बाजूला राहतो, पण हिंदू खरंच सुरक्षित आहेत का हा प्रश्न पुन्हा ऐरणीवर येतो आणि हा विचार करायला लावतो. तर नक्कीच सर्वांनी, सामान्य नागरिकांनी, सामान्य हिंदूंनी विचार करणं गरजेचं आहे आणि सतर्क राहणं गरजेचं आहे. एवढंच मी सांगतो आणि थांबतो. तर असेच नवीन विषय, नवीन व्यक्तींच्या मुलाखती, नवनवीन ठिकाण मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी पाहत राहा आपला माणूस VM YouTube channel. त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.